सन्माननीय व्यासपीठ, गुरुवर्य व पालकवर्ग, त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, या ठिकाणी व्यासपीठ आणि मान्यवरांनी आमच्या ठिकाणी स्वागत केलं, त्याबद्दल त्यांचे खूप आभार मानतो. आज या गुरुवर्यांनी आम्हाला ते शिक्षण दिल्यामुळे आम्ही आज त्या पोझिशनला आहोत. दिलीप पाटील सर आणि मी, आप्पासाहेब, आम्ही एकाच बेंचवरती बसलेलो आहोत. पाचवी ते दहावी आम्ही एकाच बेंचवरती बसलो आहोत. MSc आम्ही सोबत केलं, PhD आम्ही सोबत केलं. बरं, PhDचा विषय आमचा असा होता की जो विषय कोणीही घेत नाही तो म्हणजे नॅनो फिजिक्स. मुलांसाठी एक सूचना माझी अशी आहे, बरेच विद्यार्थी शिक्षण घेत असताना त्यांना माहीत नसतं कुठल्या प्रकारची फेलोशिप आपण PhDसाठी किंवा पुढच्या भवितव्यासाठी अप्लाय करू शकतो. मी स्वतः CSIRच्या फेलोशिपमधून माझं PhDचं काम हे परिपूर्ण केलेलं आहे, जे आपल्या ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांना माहीत राहत नाही. DRDO असेल, DST असेल, CSIR असेल, UGC असेल, ह्या संस्था आपल्याला विविध प्रकारच्या फेलोशिप देत असतात. त्यातून आपलं PhDचं काम असेल, MPhilचं काम हे परिपूर्ण होत असतं. माझ्या शोधनिबंधाची दखल ही गेल्या 6 महिन्यापूर्वी युनायटेड किंगडम या ठिकाणी घेतली गेली होती आणि आत्ताच मी 22 जून ते 4 जुलै या दरम्यान दक्षिण कोरिया या ठिकाणी माझा शोधनिबंध त्या ठिकाणी सादर केला. त्या लोकांना वाटत असेल की हे काम खूप मोठं असेल आणि विद्यापीठचं असेल. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो, पालकवर्ग हो, हे काम हे आपल्या तालुका प्लेसचं होतं. ज्या वेळेस त्यांना मी सांगितलं की हे आमचं काम हे तालुका प्लेसला केलेलं आहे, त्यावेळेस तिथल्या सायंटिस्ट लोकांनी माझं काम हे खूप ॲप्रिशिएट केलं आणि भविष्यात आमच्या महाविद्यालयाला त्या ठिकाणी पेटंट पण मिळणार आहे. अशा प्रकारचं दर्जेदार काम हे आपल्या ग्रामीण ग्रामीण लेवलमधून आंतरराष्ट्रीय पातळीवरती होत आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपली दखल घेतली गेली, ही आपल्या गावासाठी खूप कौतुकाची बाब आहे. आमचे PC आप्पा असतील, नितीन पाटील सर असतील, मुख्याध्यापक असतील, आमचे गुरुवर आहेत. आज त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आम्ही आज या ठिकाणी पोहोचलो आहोत. आमचा शिक्षणाचा माध्यम हे मराठी मीडियम होतं, परंतु आज आम्ही आंतरराष्ट्रीय लेवलला जाऊन इंग्लिशमध्ये फ्लुएंटली बोलू शकतो, हे फक्त आज या गुरुवारामुळे शक्य आहे.
परत एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो की आपण या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. धन्यवाद. माझा शोध निबंध हा होता गॅस सेन्सरवरती. फॉर एक्झाम्पल, जर एखाद्या कंपनीमध्ये गॅस लीक झाला, त्याचं प्रमाण आपल्याला कळलं पाहिजे, जेणेकरून एखादी दुर्घटना आपण टाळू शकतो, अपघात टाळू शकतो. फॉर एक्झाम्पल, 1982मध्ये भोपाळमध्ये वायू दुर्घटनामुळे खूप मोठी घटना झाली. जवळपास 5,000 लोक त्या ठिकाणी इंज्युअर झाले होते. ती भविष्यातील घटना टाळण्यासाठी आम्ही आमच्या लॅबला अशा प्रकारे सिस्टीम तयार केलेली आहे की ती सिस्टीम ते गॅस हे डिटेक्ट करू शकतो. इथल्या शिक्षकांना माझी विनंती आहे की तुम्ही आमच्या कॉलेजला या, आमची ती लॅब पहा. आम्ही एक लेक्चर AIचं घेतो विद्यार्थ्यांसाठी. ते AIचं लेक्चर जर आपण मला तुम्ही संधी दिली तर AIचं लेक्चर पण मी आपल्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी घेऊ शकतो. धन्यवाद.